नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होताचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई सांगतात, स्वीटी, ही बोरमाळ माझ्या सासूबाईंनी मला दिली होती, त्यांना त्यांच्या सासूबाईंनी दिली होती, आता मी ती तुला देते. किल्लेदार घराण्याचा परंपरागत चालत आलेला दागिना आहे हा, तू जपून ठेव हा. तर आईने असं सांगितल्यानंतर स्वीटी खुश होते आणि म्हणते, वा आई, मतलब ये सिर्फ गहना नहीं, इस घर की परंपरा आहे असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर और आप ये मुझे सौंप रही है? नाही आई, मला अजून तुमच्याकडून खूप शिकायचं आहे, मैं इसके काबिल नहीं हूँ असं सांगते ती आणि ती परत देते. तर आई म्हणतात, आता हे ठरवणार कोण, तू का मी? हे बघ, तुला हे जर का डिझाईन आवडलं नसेल ना तर हे मोडून दुसरं काहीतरी तू करून घेऊ शकतेस बाळा. तर आईने असं म्हटल्यानंतर स्वीटी म्हणते, हरगीज नाही. मग आई म्हणतात, म्हणजे तुला खरंच आवडलं नाही आहे का डिझाईन असं विचारतात. मग स्वीटी म्हणते, आई तुम्ही दिलेलं इतकं सुंदर गिफ्ट मला आवडणार नाही असं होणार आहे का असं विचारते. मला खूप आवडलं आहे और मैं कोई नया डिझाईन नहीं बनाने वाली हूँ, यही मोहनमाळ मुझे पसंद है असं ती सांगते. आणि मग म्हणते, क्योंकि इसमें आपका प्यार है असं म्हणते. आणि मग परत म्हणते, आई thank you so much, मी ही सांभाळून ठेवणार असं सांगते. मग आई पण विचारतात, खरंच? आणि मग स्वीटी म्हणते, एकदम खरं. मग प्रेमाने आशीर्वादाने आई असं तिच्या डोक्यावरून गालावरून हात फिरवतात आणि म्हणतात, और आई नए गहने तो मैं मकरंद से ले लूँगी, वैसे भी आज मुझे कह रहा था वो आज मुझे कोई बड़ा गिफ्ट देने वाला है. वाह, म्हणजे आज खुश दिसते एकदम आमची स्वारी असं आई म्हणतात. आणि मग स्वीटी पण म्हणते, आज मैंने ना उसके चेहरे पर बहुत दिनों बाद ऐसी खुशी देखी. मग त्याच्यानंतर आई म्हणतात, चला हा पाडवा आपल्या घरात आनंद घेऊन येणार. मग बरं हे जपून ठेवा कपाटामध्ये असं सांगतात. मग स्वीटी म्हणते, मैं ऐसे अंदर रखती हूँ, शाम को पहनूंगी असं म्हणून सांगते. अगं बाळा हा बॉक्स घ्या. आणि तेवढ्यात प्रेक्षकांना एक बॅग खाली पडते धापकन. आणि मग स्वीटी विचारते, ही कसली बॅग आहे? मग आई म्हणतात, काय गं? स्वीटी ती बॅग उघडून बघते कारण क्युरियासिटी. आणि ती बॅग उघडून बघितल्यानंतर त्याच्यात एवढे पैसे बघून आता आई आणि स्वीटीला धक्का बसतोय. तर तिकडे सीमा ना आपल्या आईला भेटायला गेले. आई म्हणतात, सीमा आज बऱ्याच दिवसांनी कशी काय आलीस गं? तर काय नाही, आज गुढीपाडवा आणि म्हटलं तुला सुद्धा शुभेच्छा द्याव्यात म्हणून मी आले होते. मग हॅप्पी गुढीपाडवा असं म्हणून दोघे एकमेकीला मिठी मारतात. आई म्हणतात, बरं झालं आलीस, आज माझ्या एका क्लायंटने ना शुगर फ्री मिठाई पाठवली, ती तुला देते बस असं म्हणून. मग आई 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 ऐक ना, मला काही मिठाई वगैरे नको, माझं तुझ्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे म्हणून मी इथे आले होते. ही बॅग आहे ना, तर ही बॅग ना जरा जपून ठेवायची असं म्हणून आई सांगते, आईला सांगते सीमा. आणि काय आहे काय त्या बॅगेत असा प्रश्न आई विचारतात. सीमा म्हणते त्यांना, थांब दाखवते असं म्हणून ना ती बॅग उघडून दाखवते. आणि ती बॅग उघडून त्याच्यात एवढे पैसे बघितल्यानंतर इकडे सीमाच्या आईलासुद्धा धक्का बसतो आणि त्या एकटक सीमाकडे बघतात. आणि आई विचारतात, तुला काय लॉटरी वगैरे लागली का काय? तर सीमाची आईसुद्धा पैसे बघून खुळ्यासारखी झाली बरं का. मग सीमा इथे सांगते, लॉटरी लागली असं म्हणूनच समज बोरतळचं घर विकलं. आणि मग हे ऐकल्यानंतर शॉक बसतोय बरं का सीमाच्या आईला. आणि त्या सीमाकडे असं वेगळ्या नजरेनं बघतात आणि म्हणतात, विकलं?
अगं पण ते तुमचं वडिलोपार्जित घर होतं ना, आणि हे यशवंतराव तयार झाले विकायला, असा प्रश्न आता आई विचारतात. आणि समीर? मग सीमा म्हणते आई अगं खूप दिवसापासून वाटत होतं, पण कसं असतं ना, आपण किती जरी ठरवलं ना तरी प्रत्येक गोष्टीची ना एक योग्य वेळ यावी लागते, ती आली असं समज, असं सीमा सांगते तत्वज्ञान. आणि म्हणते सगळ्यांना अक्कल आली, योग्य बाहेर मिळाला, मग काय विकलं घर असं म्हणून. पण आई म्हणतात पण एवढे पैसे घेऊन तू इथे कशासाठी आली आहेस? तर सीमा म्हणते मुद्दाम आणलेत मी हे पैसे तुझ्याजवळ जपून ठेवायला. मग जपून ठेवायला म्हणजे? मग सीमा म्हणते आता प्लीज काही विचारू नकोस, पुढच्या काही दिवसात आमच्या घरात खूप मोठं वादळ येण्याची शक्यता आहे, त्यापासून हे पैसे जपून ठेवायचे आहेत मला, म्हणून ते तुझ्याकडे देते मी, प्लीज हे पैसे सांभाळून ठेवा आई. पण आई म्हणतात अगं पण, तर सीमा म्हणते आई प्लीज अगं काही दिवसांचा तर प्रश्न आहे, मी लवकरच हे पैसे परत घेऊन जाईन. मग आई एकदा त्या पैशाकडे आणि सीमाकडे बघतात. सीमा खूपच रिक्वेस्ट करते प्लीज प्लीज असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आई असं म्हणजे विचारत असतात आणि बघूया आता पुढे काय घडतंय ते. आणि सीमा बघा कशी बघते आपल्या आईकडे आणि तिनं गळ घातलीच आहे पैसे ठेवायची. तर इकडे स्वीटी आणि आईचं काय चाललंय बघूया. स्वीटी असं म्हणून आई ती बॅग बेडवर आणून ठेवतात आणि ते पैसे सगळे जे काही आहेत ते बघत असतात. आणि आता प्रेक्षकांनो ते पैसे बघत असताना तिथे कोणी एंट्री घेतली, अर्थात मकरंदला दिसले की ते पैसे आईला आणि स्वीटीला सापडले त्याचं. आणि आता आई आणि स्वीटी एकमेकांकडे बघतात, तोपर्यंत मकरंदला आता कळत नाही काय करायचं. आई म्हणतात हे एवढे पैसे मकरंदकडे कसे आले? तर स्वीटी म्हणते आई वो. आणि मग मकरंद मुद्दामून कसा नाटक करत येते बघा, स्वीटी चल ना तर गिफ्ट. मग आई म्हणतात एकदम मकरंदकडे बघून, मकरंद हे एवढे पैसे कसे काय आले तुझ्याकडे, असा प्रश्न विचारतात. तर मकरंद एकदम चिल असल्यासारखं सांगतो, अगं हे पैसे ना, हे पैसे माझे पैसे नाही आहेत, हे पैसे माझ्या मित्राचे आहेत, अमेय. मग आई म्हणतात कोण अमेय? तर अरे अमेय म्हणजे माझ्या शाळेतला मित्र आहे तो, अमेय वरखडे नाव त्याचं. स्वीटी तुला याद आहे ना तो अमेय, अमेय वरखडे मैंने बताया था. आई अगं तो कांदिवलीत ना नवीन हॉटेल घालतोय, त्याचे पैसे आहेत ते, असं म्हणून मकरंद सांगतो आणि म्हणतो त्याने काही दिवसांसाठी ते पैसे माझ्याकडे दिले ठेवायला, बाकी काही नाही. पण आई म्हणतात अरे पण आपल्याकडे कशाला मकरंद? तर मग मकरंद म्हणतो की अगं झालं असं की त्याला जरासं काहीतरी इन्कम टॅक्सचा प्रॉब्लेम चालला म्हणे, म्हणून म्हणाला तो की ठेव म्हणून. मला ना तो रिक्वेस्ट करत होता सतत की संडेपर्यंत जरा हे पैसे मकरंद तुझ्याकडे ठेवतोस का? मी आधी नाहीच म्हटलं त्याला, वेडायस का, एवढे पैसे कोण ठेवतं वगैरे. पण तो ना एवढंसं म्हणजे शेवटी ना त्याचा एवढासा चेहरा बघितला, म्हटलं जाऊ दे दे ठेवतो म्हणून. आणि आई आणि स्वीटी ना दोघं कसे बघतायत बरं का मकरंदकडे. तर आई पुढे म्हणतात हे बघ मकरंद, मित्राला मदत करणं वगैरे सगळं समजू शकते मी, अरे पण एवढे पैसे लोकांचे ते आपण आपल्याजवळ ठेवायचे, केवढी जबाबदारी आहे ती, आणि उद्या काही झालं तर? तर आई लगेच आईने असं म्हटलं तर मकरंद म्हणतो आई किती घाबरतेस आई, मला सांग काय येते नेमकं? उद्या बाबांच्या एका मित्राने बाबांना जर मदत मागितली तर बाबा काय नाही म्हणणार आहेत का? नाही ना, असं म्हणून. आणि म्हणतो पुढे कसं आहे नाही, सगळे शेवटी मित्रांची मदत करावीच लागते गं, नाहीतर मी मित्र कसला. तर हो रे मकरंद, पण भीती वाटते रे, असं आई म्हणतात. मग मकरंद म्हणतो कशाला भीती वाटते पण तुला?
अगं ते पैसे मी स्वतः कपाटात ठेवून विसरून गेलो होतो त्या पैशांबद्दल, आता बघितलं म्हणून आठवलं. हे बघ तूही विसरून जा, कळलं का? असं म्हणून तो समजायचा प्रयत्न करतोय आणि म्हणतोय अगं अमेयने ज्या दिवशी मला सांगेल की त्या दिवशी मला ती बॅग परत हवी त्या दिवशी मी त्याला ती परत नेऊन देणार, इतकंच आहे. तर आई परत एकदा विचारतात नक्की? तर मकरंद म्हणतो हो आई, आणि हे बघ हे परत बाबांना सांगू नकोस हा. असं म्हटल्यानंतर आई आणि स्वीटी दोघंही मकरंदकडे बघायलाच लागतात. तर मकरंद म्हणतो आता तू हे एवढे पैसे बघितल्यानंतर केवढा धक्का बसला तुला आणि मग तुला केवढा स्ट्रेस आला आणि हे सगळं बाबांना सांगितल्यावर तू विचार कर बाबा किती स्ट्रेस घेतील आणि नाही त्या चौकशा करतील ते वेगळेच, तुला माहिती आहे बाबांचा स्वभाव कसा आहे तो. स्वीटी हिंदी में क्या कहावत है वो क्या, हां तर बाल की खाल करतील माझ्या, असं म्हणून स्वतःच असतो. तर स्वीटी पण अगदी पटलं आहे आणि हसल्याचं नाटक करते. पण मकरंद म्हणतो लगेच थोड्याच दिवसांचा प्रश्न आहे आई. आणि मग आईसुद्धा नाईलाज म्हणून ठीक आहे म्हणतात आणि चेन लावत असतात. तर मकरंद म्हणतो हे बघ मी करतो ते, कशाला तू टेन्शन घेतेस, तुझा काम कर. पण आई सांगतात जपून ठेव रे बाबा ते पैसे. तर मकरंद म्हणतो मी आहे ना, आता लगेच कपाटातच ठेवतो मी, तू नको काळजी करूस. आणि आईंना सांगतो तिथून जा तू असं म्हणून. आणि मकरंदकडे स्वीटी बघ कशी बघते. तर प्रेक्षकांनो आई आपल्याच विचारात बाहेर येतात तोपर्यंत बाबा आलेत त्यांच्यासमोर आणि बाबा म्हणतात शुभा हे घे तुला गुढीपाडव्यानिमित्त गिफ्ट. पण आई म्हणतात गिफ्ट? मग बाबा म्हणतात अगं मी तुला गिफ्ट देतोय, तू मला गिफ्ट दे असं म्हणत नाही आहे मी, उगाच टेन्शन घेऊ नकोस. आणि तरीसुद्धा आई आपल्याच विचारात आहे ते बघून बाबा म्हणतात काय गं कुठे हरवलीस तू? मग आई म्हणतात नाही कसलं गिफ्ट. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात आईला आज गुढीपाडव्यानिमित्त आपण दोघं नाटकाला जाणार आहोत, हे बघ मी तिकीटं आणली आहेत आपल्यासाठी. मग आई म्हणतात हे काय दोनच तिकीटं? तर बाबा म्हणतात हो मग आणखी किती आणायची, आपल्या दोघांसाठी दोनच तिकीटं. मग आई म्हणतात नाही अहो सणाचा दिवस आहे एवढा, आपण सगळ्यांना सोडून असं दोघंच जायचं का नाटकाला? मग बाबा म्हणतात मग आपण असं करायचं का, आपण सहकुटुंब सहपरिवार जायचं का गं नाटकाला? मग आई म्हणतात हो खरंच आपण सगळ्यांना घेऊन जाऊया नाटकाला. मग बाबा लगेच म्हणतात मग घरातलेच कशाला, आपण एक काम करूया, आपण अख्ख्या आदरवड सोसायटीलाच घेऊन जाऊया नाटकाला, चालेल का तुला? झालंच तर तुझ्या त्या सुमनला सुद्धा घेऊन जाऊया, मी भाऊला फोन लावतो ना, आणखीन कोण राहिलं बरं? हां मितालीचे सासू सासरे, समीरच्या सासूबाई, तुझी ताई, तिला पण बोलवून घेऊया, लाव लाव फोन लाव फोन लाव. मग आई म्हणतात अहो काही काय बोलताय तुम्ही? तर बाबा म्हणतात हे बघ मी त्या थिएटरला त्या मॅनेजरलाच ना फोन करतो आणि अख्खं थिएटरच बुक करायला सांगतो, अशी चेष्टा करतात. मग आई म्हणतात अहो मी फक्त एवढंच म्हटलं. मग बाबा म्हणतात म्हटलं काय म्हटलं? मग आई म्हणतात ऐका ना आपण मकरंद आणि स्वीटीला पाठवूया का नाटकाला? तर बाबा म्हणतात काय? मग स्वीटी सांगत होती बऱ्याच दिवसांनी तो तिच्याशी चांगला वागायला लागला असं आई बातमी देतात. आणि मग म्हणतात तिला विचारतसुद्धा होता गिफ्ट काय पाहिजे म्हणून. पण बाबा म्हणतात लगेच अगं पण ती त्याची बायको आहे ना, मग तिचं तो बघेल काय ते, तू माझी बायको आहेस ना, मी तुझ्यासाठी हे तिकीटं आणलेत, तुला यायचं नाही आहे का माझ्याबरोबर? पण आई म्हणतात अहो तसं नाही. पण बाबा म्हणतात नाही एवढ्या हौसेने मी आपणहून तुझ्यासाठी नाटकाचं तिकीट आणले, तुला काही इंटरेस्टच दिसत नाही आहे माझ्याबरोबर येण्यात असं म्हणतात. वाटलं होतं इतक्या दिवसांनी नाटकाचे तिकीट आणलेत म्हटल्यावर बायको जराशी खुश होईल, मस्तपैकी असं सेंट बिंट मारून असं बायकोला घेऊन नाटकाला जाईन, वाटेत कुठेतरी छान तिच्यासाठी गजरा घेईन, मध्यंतरात मस्तपैकी बटाटा वडा खाऊ, गुढीपाडवा असा मस्तपैकी साजरा करू. कसलं काय, माझ्या स्वप्नावर पाणी ओतलंस. मग आई म्हणतात अहो, पण बाबा म्हणतात नाही नाही, तू माझं एकही स्वप्न पुरं होऊ देऊ नकोस. मी एवढा रसिक माणसाची बायको एवढी अरसिक निघाली म्हणजे खरंच कितीही शोकांतिका आहे. तुला सांगतो, त्या शेक्सपियरने एवढे शोकांतिका लिहिले ना, त्याचं कारणसुद्धा त्याची बायकोच असणार असं म्हणतात. आणि म्हणतात हे विधात्या, हा काय छळ मांडलायस बिचाऱ्या नवऱ्याचा, असं म्हणून नौटंकी चालू झाले बाबांचं. आणि म्हणतात थांबावं किंवा जावं हा एकच सवाल, नाटकाने जावं एकट्याला की हा तिकीटं फाडून टाकावी, फेकून द्यावीत या पाषाण हृदयी बायकोच्या पुढ्यात. सांग विधात्या मी करू काय, असं सगळं चाललंय. मग आई म्हणतात अहो पुरे पुरे, येते मी नाटकाला. मग बाबा म्हणतात म्हणजे खरंच येणार आहेस? मग आई म्हणतात नाहीतर काय, तुमचं हे नाटक बघण्यापेक्षा तिकडे जाऊन खरं खरं नाटक बघूया. मग बाबा म्हणतात चल सखे माझ्याबरोबर नाटकाला चल. मग आई म्हणतात थांबा सख्या, आधी आपण जरा जेवूया. मग बाबा म्हणतात आधी जेवूया मग नाटकाला जाऊया, हे घे तिकीट, चला नाटकाला जातो मी, असं म्हणून बाबा एकदम खुशीत आलेले आहे तिकडे आणि असा छान हातात हात घालून पुढे आलेत. आणि आता बघा प्रेक्षकांनो, शमिका तिकडे जेवणाची ताटं पुसते. तर समीर येऊन म्हणतोय तिला तू काय जेवणाची तयारी करतेस का? तर शमिका म्हणते हो. मग समीर म्हणतो थांब मी तुला मदत करतो. तर शमिका म्हणते अरे नाही रे समीर दादा, I can do this any much असं म्हणून सांगते. मग समीर म्हणतो तू फक्त ताटं घेतलीस, वाटं घेतल्या नाही आहेस म्हणून म्हणतोय मी. आणि मग शमिका म्हणते हां मग घेईन ना मी, त्यात काय एवढं, आता बाबा आलेत, ये ग शुभा ये ग शुभा असं म्हणत. आणि म्हणतात ऐका हो ऐका, माझ्या कुटुंबियानं ऐका, आज यशवंत किल्लेदार आणि शुभा किल्लेदार नाटकाला जाणार आहेत हो असं म्हणून ताट वगैरे वाजवतात. आणि समीर आणि शमिका खुश होऊन बघतात. बाबा पुढे म्हणतात तेव्हा तुमचं आमच्याकडे काही काम असेल किंवा तुमची काही अडचण असेल तर तुमचं तुम्ही बघा असं म्हणून सांगतात. आणि आई बघा कसं बघतायत आणि म्हणतात अहो काहीतरीच काय. मग बाबा म्हणतात काहीतरीच काय म्हणजे, मी फक्त त्यांना एवढंच सांगतोय, आज दुपारी 4 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत काय आई आणि बाबा अवेलेबल असणार नाहीत असं म्हणून सांगतात. शमिका पण खुश होऊन हसते. मग लगेच आई म्हणतात असं नाही हा, आई आणि बाबा तुमच्यासाठी कायम हजर असतील, फक्त दुपारी 4 वाजल्यापासून रात्री 9 वाजल्यापर्यंत नाही असं बाबा म्हणतात. आणि म्हणतात कारण त्या वेळात आमची डेट असणार आहे असं म्हणतात, तेव्हा प्लीज आम्हाला कोणी डिस्टर्ब करू नका असं म्हणून ऐका हो ऐका असं म्हणून. आणि म्हणतात हे काय बाकीचे प्रजाजन गेले कुठे? तर आई म्हणतात अरे तुमचं काय चाललं हे लहान मुलासारखं. तर समीर आईजवळ म्हणतो आणि म्हणतो आई बाबा बरोबर बोलतायत, मी समजावतो थांब तुला असं म्हणून समीर आईजवळ जातो आणि म्हणतो त्यांचा उत्साह बघ नाही, किती खुश आहे ते, आनंदात आहे, तू नाही का म्हणतेस, जा जा मस्तपैकी जा नाटक बघून ये. आणि मग आता शमिका पुढे काय काय सांगते बघा. हां, शमिका म्हणते कॅन्डल लाईट डिनरला पण जा तुम्ही. मग बाबा म्हणतात क्या बात आहे, बघा बघा हिचं डोकं बघा. मग त्याच्यानंतर आई म्हणतात ए ते अंधारातलं हॉटेल नको बाबा, मेन्यूसुद्धा वाचता येत नाही, काही दिसत नाही तिकडे. तर बाबा म्हणतात ठीक आहे ठीक आहे, स्वच्छ लाईटवाल्या हॉटेलात जाऊ, मग तर झालं. पण आई म्हणतात हो पण ते फोनवरचा वगैरे मेनू नको हां, असा छान कागदावर लिहिलेला ठसठशीत मेनू हवा, कळलं का? मग बाबा लगेच म्हणतात समीर ऐक, तुझ्या आईच्या अटी ऐक. मग आई म्हणतात मग राहू दे ना, म्हणजे आपण काय करूया, आपण नाटकाला जाऊया, नाटक झाल्यानंतर सरळ घरीच येऊया, मी काहीतरी करेन चांगलं. असेही मध्यंतरात तुम्ही बटाटेवडा खाणार आहे, किती भूक असणार आहे तुम्हाला, आणि रात्रीचं ना माणसाने हलकं खावं हां. तर लगेच बाबा म्हणतात छान छान, आपण काय करूया ना, तू आल्यावर ना खिचडी कर, ती खाऊ मग झोपू. मग आई पण म्हणतात हो चालेल ना. तर बाबा चिडून म्हणतात अगं चालेल काय, कशी आहे रे तुझी आई असं म्हणून. सो शमिका मस्त एन्जॉय करते या दोघांची भांडणं, तिला खूप मजा येते, छान हसते. आपल्याला सुद्धा प्रेक्षकांना खरंच खूप बरं वाटलं बरं का आईबाबांची तुतू मेमे आणि गोड भांडण बघून. तर इकडे शमिका म्हणजे समीर पण सांगतो तू बाबा जात नेतील तिथे जा. आणि आता प्रेक्षकांना इकडे मकरंद बॅग ठेवतोय बरं का आतमध्ये कपाटात. तर स्वीटी ना आपल्याच विचारात तशी फेऱ्या घालते आणि मकरंद तिच्याकडे बघतोय आणि म्हणजे उगीच असं की सावरून घेतल्यासारखं बोलतोय. पण बघूया या दोघांचं पुढे काय होतंय ते. स्वीटीला म्हणतो काय गं तू अजून ठरवलं नाहीस? मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते काय ठरवलं नाही? मग मकरंद म्हणतो हेच की माझ्या स्वीट स्वीट स्वीटीला तिच्या नवऱ्याकडून काय स्पेशल गिफ्ट पाहिजे. तर स्वीटी विचार करत असते तोपर्यंत मकरंद म्हणतो एक काम कर, तू पटकन माझ्यासमोर बाहेर चल. तर स्वीटी म्हणते बाहेर असं म्हणून. आणि मग मकरंद म्हणतो अगं माझी स्वीटू, आज आपला पहिला गुढीपाडवा की नाही, चल आज तू म्हणशील तिथे, आज तू म्हणशील त्या दुकानात तिथे आज तुला हवं ते गिफ्ट घेऊया असं म्हणून. आणि मग स्वीटी विचारतच असते तरी पण मकरंद म्हणतो कसली कोल्ड रिॲक्शन आहे, काय झालं आहे काय तुला? तर स्वीटी एकदम म्हणते मकरंद तू मला त्या पैशांबद्दल काहीच का नाही सांगितलं असं म्हणून एकदम विचारते स्वीटी. मकरंद म्हणतो काय सांगायचं? तर स्वीटी म्हणतो मैं बीवी हूँ तुम्हारी मकरंद. आणि मग मकरंद आपल्या मूळ रूपात आला तो म्हणतो अच्छा म्हणजे हक जताने के लिए बीवी हो, आणि बाकीच्या वेळेस. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते बाकीच्या वेळेस काय? तर मकरंद लगेच म्हणतो बाकीच्या वेळेस तुझ्या त्या एक्स बॉयफ्रेंडबरोबर तू कॉल्स आणि मेसेजेस करत असते ते सांगतेस का तू मला असं म्हणून. आणि मग स्वीटी असं बोलणार तोपर्यंत मकरंद मी आजपर्यंत तुझ्यापासून काहीच लपवलं नाही. तोपर्यंत मकरंद म्हणतो काय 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 बोलायचं तुला बोल, तुझ्या एक्स बॉयफ्रेंडबद्दल तुला मी 4 प्रश्न विचारले म्हणून तू मला रिव्हेंज घेणार आहेस का, म्हणजे 4 प्रश्न विचारणार आहेस का? तर स्वीटी म्हणते मकरंद तू मेरी बात को टाल रहा है, मी तुला फक्त एवढंच विचारलं की तुझ्या मित्राने तुला पैसे दिले होते हे तू मला का नाही सांगितलंस? तर मकरंद चिडून म्हणतो नाही सांगितलं कारण मला नव्हतं सांगायचं तुला, त्या पैशांशी तुझा काहीही संबंध नाही आहे, कळलं का? तुला कितीही वेळा सांगितलं तरी तुला कळत नाही का गं? तुझ्याशी कितीही वेळा तरी चांगलं बोलायचा प्रयत्न केला ना तरी तू ना लाख प्रश्न विचारून माझं सतत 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 डोकं आऊट करत असतेस.
एवढा छान मूड होता माझा, ते सणासुदीला छान म्हणजे बायकोशी म्हणजे आपण बायको आहे गोड बोलावं तर ते नाही, सगळा मूड खराब करून टाकलास माझा, असं म्हणून तो चिडतो आणि निघून जात असतो. परत मागे वळून येतो आणि म्हणतो आणि हो हे बघ, जर या पैशांबद्दल कुणाकडे काही पचकलीस तर मात्र याद राख, असं म्हणून धमकी धमकी देतोय स्वीटीला मकरंद. आणि स्वीटी त्यामुळे शॉक झालेली आहे. बघूया पुढे नाटक कुठपर्यंत जाते किंवा पैशांचं वळण नेमकं काय काय घेऊन येते. पण बिचारी स्वीटी, मकरंदचा मूड लगेच गेलेला आहे. आता बघूया पुढे काय काय होणार आहे ते. तर इकडे बघा प्रेक्षकांनो, आई छान तयार होत आहेत हा नाटकाला जाण्यासाठी, अगदी छान नटताय. तर बाबा त्यांच्या मागे येऊन उभे राहिलेत. आई म्हणतात काय पाटताय, तर बाबा म्हणतात तुला. तर आई म्हणतात काहीतरीच तुमचं, अहो जा ना रिक्षा घेऊन या ना, म्हणजे आपल्याला उशीर नाही होणार. तर बाबा असे की नाही अगदी बघत उभे आहेत. पण आई म्हणतात अहो जा रिक्षा घ्यायला. तर बाबा म्हणतात एक गोष्ट राहिली. तर आई विचारतात काय, आणि मग बाबांना काय करतात, आपल्या हातातून असा गजरा बाहेर काढतात. आणि मग आई म्हणतात आधीच आणून ठेवला होतात वाटतं. तर बाबा म्हणतात म्हणजे काय, आपलं सगळं परफेक्ट प्लॅनिंग असतं, आता शर्टावर सेंट मारला की सगळं कसं परंपरेप्रमाणे. मग आई म्हणतात म्हणजे, पण बाबा म्हणतात लगेच अगं बायकोबरोबर नाटकाला द्यायचं म्हणजे श्रीच्या शर्टावरती सेंट आणि सौच्या केसांमध्ये गजरा. अरे कित्येक वर्षांपासून मध्यमवर्गीय जोडप्यांनी जपलेली परंपरा ही आपण झोपायला नको का, असं विचारतात बाबा आईला. आणि मग आईना घ्या बरोबर आहे तुमचं असं म्हणून आज शर्टावर सेंट मारतात. आई म्हणतात बाबांना विचारतात एक सांगू का म्हणून. मग बाबांना असं म्हणतात, बाबा विचारतात काय म्हणून, तर आई म्हणतात मला तुमचं हे आजचं सरप्राईज खूप छान वाटलं, आवडलं. पण बाबा म्हणतात चला म्हणजे मी केलेलं काहीतरी आवडलं तुला. तर आई लगेच म्हणतात म्हणजे तुम्ही केलेलं मला काही आज आवडत नाही किंवा आवडत नाही कधी केलेलं असं वाटतं का तुम्हाला, असं म्हणून. आज नाही का एवढं रांगेत उभं राहून खास मला आवडते म्हणून माझ्यासाठी तुम्ही बासुंदी घेऊन आलात तुम्ही. मग लगेच बाबा म्हणतात हॅ ते काय फक्त तुझ्यासाठी नाही काही. मग आई पण ऐकतात आणि मग बाबा म्हणतात हो का, ते काय तुझ्यासाठी नाही सगळ्यांसाठी आणली होती. मग आई पण म्हणतात लगेच हो का, काय बाई आज बासुंदी काय, नाटक काय, गजरा काय, कुणाची दृष्ट नको लागायला माझ्या सुखाला. तर लगेच बाबा पण म्हणतात माझ्या बायले कधी कुणाची दृष्ट लागता कामा नाहीये, तीट लाव, सुंदर दिसतीयस असं म्हणतात. मग आई म्हणतात काय तरीच रिक्षा घेऊन या. आणि दोघं आता घराबाहेर पडतात बरं का. बाबा हाक मारतात शुभा अगं चल लवकर. आणि मग आई हो आले असं म्हणत बाहेर आलेत. आणि प्रेक्षकांना आई आणि बाबा दारात पोचतायत तोपर्यंत आली आहे कैदाशीण सीमा नावाची. आणि मग त्याच्यानंतर सीमा लगेच म्हणते बाई बाबांकडे बघून हे काय तुम्ही कुठे चाललायत का? मग आई बाबा एकमेकांकडे बघून हसतात आणि म्हणतात आम्ही अगं नाटकाला चाललोय याने तिकीटं काढून आणली आहेत असं म्हणून. मग सीमा पण असं <laughs> खोटं हसते आणि म्हणते सकाळी तुम्ही बोलला नाही ताई. पण आई लगेच म्हणतात अगं पण मला कुठे माहिती होतं, मला माहिती असतं तर तुला सांगितलं असतं मी. आणि मग लगेच बाबा म्हणतात सरप्राईज दिलं आहे असं म्हणून. आणि मग सीमा लगेच म्हणते चांगलं आहे करा एन्जॉय हां. आणि मग बघा कुचकेपणा समीर सीमाचा कसा पुढे येतोय ते. आई बाबांकडे बघून म्हणतात चला म्हणून, पण दोघं बाहेर पडतानाच सीमा ओरडून म्हणते, पण आई सानूचा उद्या आमचा मराठीचा होमवर्क झाला आहे ना असं म्हणून विचारते बरं का आईंना. आणि मग पुढे म्हणते, काय आहे ना, आज जरी तिला सुट्टी असली ना तरी उद्या तिला स्कूल आहे. मग आई पण म्हणतात, अगं हो गं, या गुढीपाडव्याच्या गडबडीत आणि नाटकाच्या गडबडीला जायचं त्या गडबडीत मी विसरूनच गेले होते, तू घेशील का गं प्लीज? मग लगेच सीमा म्हणते, मी? आणि म्हणते, तुम्हाला सांगितलं ना मी, मला ऑफिसचा कॉल आहे, पण काय हरकत नाही, आता तुम्ही विसरलातच म्हटल्यावर ती तरी बिचारी काय करणार ना, आता परत तिला रिमार्क मिळेल तेही लाल अक्षरात असं म्हणून इकडे सीमा बडते आणि त्यामुळे आईचा चेहरा पडतो. आणि मग आई म्हणतात, हो का? आणि मग अगो बाई, अहो तुम्हाला माहिती आहे का, गेल्या वेळेला ना तिला असं जेव्हा लाल अक्षरात रिमार्क मिळाला होता ना तेव्हा ती खूप रडली होती, रडून रडून गोंधळ घातला होता तिने. मग त्याच्यानंतर लगेच बाबा म्हणतात, एक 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 मिनिट, आज सुट्टी आहे ना, मग आज कुठला कॉल तुझा? तर लगेच सीमाची चोरी पकडली गेल्यासारखी सीमा म्हणते, बाबा हो USमधल्या क्लायंटबरोबर माझा कॉल आहे आणि तिकडे ना गुढीपाडवा नसतो असं म्हणून टोमणा मारते बरं का मुद्दामून. पण ती म्हणते, पण ठीक आहे, पण आता तुम्हाला जायचंच आहे म्हटल्यावर मी तरी काय बोलणार असं म्हणते. आणि आता परत सानूला टीचर बोलतील वेळच्या वेळी होमवर्क कंप्लीट केला नाही म्हणून असं म्हणून टोमणा मारते. आणि आता आईंना खरंच वाईट वाटायला लागलं आहे. आणि सीमा असू दे असं म्हणत की नाही आत जाते आणि कशी बघते बरं का कुचकेपणाने. आणि सीमा आत जाता जाता बाबांना आई थांबवते आणि म्हणतात, थांब सीमा असं बघून. आणि बाबांना म्हणतात, आपल्यामुळे ना बिचाऱ्या सानूला ओरडा पडेल हो. आणि सीमा खुश झाली आहे बघा. तर बाबा म्हणतात लगेच, मग बाबांना पण प्रश्न पडतो, बाबा म्हणतात आपल्यामुळे? मग आई म्हणतात, हो ना, म्हणजे आपण काय नाटकाला नंतर जाऊ शकतो ना, मी सानूचा अभ्यास घ्यायला जाते, महत्त्वाचा आहे तो असं म्हणून आई अक्षरशः सीमाबरोबर जातात, चल चल मी घेते सानूचा अभ्यास असं म्हणून. आणि बाबा तिकडे तिकीट बघतायत आणि आई चप्पल काढून आत जायला निघालेत. आणि इथे सीमा बघा कशी स्वतःशीच खुश होते आणि बाबांकडे बघते. आणि तोपर्यंत आता प्रेक्षकांना नवीनच वळण, समीर आलाय आणि आईचा हात धरतो आणि तो घेऊन येतो बाहेर आणि म्हणतो, बाबा अहो सानूचा बाप जिवंत आहे अजून असं म्हणतो. एकदम वेगळंच वळण लावलंय त्याने. आणि समीर असं म्हणून आई म्हणतात. मग बाबा म्हणतात, अगं ठरलंय ना तुमचं नाटकाला जायचं, मग जायचं म्हणजे जायचं, सानूचा होमवर्क मी घेईन असं समीर सांगतो. आणि मग आई समीरकडे बघतो आणि मग त्याच्यानंतर समीर एकदम म्हणतो, तेवढाच माझा काहीतरी उपयोग होईल. आणि त्याच्या या वाक्यावर सीमा बघा कशी बघते त्याच्याकडे आणि आईसुद्धा शॉक होऊन बघतायत, बाबासुद्धा एकदम शॉक होऊन बघतायत. बघूया आता पुढे काय होतंय ते. तर प्रेक्षकांनो, सीमा आणि मकरंद इथे बोलतायत उद्याच्या भागात लग्नानंतरचा पहिला गुढीपाडवा आहे, त्यात हातात एवढा पैसा म्हटल्यावर मग मकरंद लगेच म्हणतो, तू बरी आहेस ना, अगं हे सगळं बोलायची ही जागा आहे का, आधीच एक घोळ होता होता वाचलाय. मग सीमा म्हणते, कसला घोळ? मग असं मकरंद सांगतो, माझ्या कपाटात आईला आणि स्वीटीला पैशांची बॅग दिसली. आणि मग इकडे प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये शमिका आईला ती रॅट पॉयझनची बाटली दाखवते आणि आता आई म्हणतात ती स्वयंपाकघरात बाटली होती, तर शमिका सांगते ही बाटली समीर दादाच्या कपाटात होती. नेमकं काय होणार जाणून घेऊया, त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.